नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे तिखट सांडग्याची आमटी कशी बनवायची. छान होते ही, काही याला ताकझाम नसतो, म्हणजे थोडक्या सामानातच होते ही आणि जे घरात अवेलेबल असतं त्यापासून. आणि आपण तिखट सांडगे करताना असे ह्यामध्ये पदार्थ घातलेले असतात, त्यामुळे याला जास्त असे कोणतेही पदार्थ इतर घालावे लागत नाही. फक्त आपण एकच कांदा घालून यापासून आपण आमटी बनवणार आहे. तर तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय घेतले. इथे छोटी वाटीने मी तिखट सांडगे घेतलेले आहे. हे चौघांच्यासाठी पुरेसे होते ह्याची भाजी, कारण की सांडगे जरी छोटे असले आणि थोडे असले तर ह्याची भाजी भरपूर होते. इथे एक कांदा घेतलेला आहे मी आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथं थोडेसा मी कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. इतक्याच सामानात आपण करणार आहे, कारण की आपण सांडगे करताना यामध्ये हिंग, मसाले, हिरवी मिरची, लसूण वगैरे घातलेला आहे, त्यामुळे या सांडग्यांना कोणतेही पदार्थ इतर वरून घालावे लागत नाहीत. तर आता आपण कांदा इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा लांबडा चिरायचा नाही, आपण जो नेहमीचा आमटीसाठी चिरतो तसा चिरून घ्यायचा आहे. आता कांदेसुद्धा उन्हाळ्यामध्ये स्वस्त होतात. ह्याची कांद्याची आमटी इतकी छान होते, तीही लवकरच तुम्हाला मी रेसिपी शेअर करेन. तर आता कांदा आपण छान धुवून घेतलेला आहे, कारण की याला थोडंसं असं काळसरपणा होता वरून टरपाली काढल्यानंतर, त्यामुळे मी इथं थोडासा कांदा धुवून घेतलेला आहे. कधी कधी कांदे आता उन्हाळ्यामध्ये छान असतात, ते काही धुवावे लागत नाहीत, पण असे काही तर थोडासा असा काळसरपणा असला की धुवावा लागतो कांदा, त्यामुळे मी इथं कांदा धुवून घेतलेला आहे. आता कांदा आपण छान असा चिरून घ्यायचा आहे बारीक बारीक चिरल्यामुळे आमटीला चव छान येते. तर आता कढईमध्ये मी थोडेसे सांडगे टाकलेले आहेत. छान असे सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे खमंग भाजून घ्यायचे, थोडेसे असे डाग पडेपर्यंत. त्याने काय होतं, आमटीला चव छान येते, त्यामुळे इथं भाजून घ्यायचे आहेत. आता छान असे भाजत आल्यानंतर आपल्याला हे सांडगे चेचून घ्यायचे आहेत, कारण की चेचल्यामुळे आपल्या आमटीला असा दाटसरपणा येत नाही. तुम्ही जर डब्याला वगैरे मुलांना देणार असाल तर ही भाजी तुम्ही देऊ शकता, पण थोडीशी अशी हरभऱ्याची डाळ घालायची. इतके छान सांडग्याची भाजी होते ही, सुकी खूप छान होते. आता इथं तिखट सांडगे मी चेचून घेतलेले आहेत, पाहू शकताय. चेचताना सुद्धा मी असे जास्त बारीक केले नाही, असे आरत बोबडे करून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे पण असेच आपल्याला चेचून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा चेचताना असे जास्त बारीक चेचायचे नाही, थोडेसे असे दुखवून घेणार आहे शेंगदाणे मी. त्यातला एक एक शेंगदाणा असा दाताखाली आला की छान लागते. आणि ही भाजी मी चपातीसोबत करत आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तर इथे पाहू शकताय माझे शेंगदाणे आणि सांडगे चेचून झालेले आहेत. तर आता मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल आपण घालायचं आहे. कढईमध्ये तेल आपल्याला जर आमटीला म्हणजे असं सांडग्याच्या आमटीला जर कट पाहिजे असेल तर तेल इथं जास्त वापरायचं. मी तर थोडंसं जास्तच घेतलेलं आहे तेल. आता यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालूयात. मोहरी छान अशी तडतडून दिली की मगच आपण जिरे घालणार आहोत.
हे पाहू शकता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये जिरं टाकणार आहे मी. जिरे झाले की कढीपत्ता टाकून घेऊयात आपण. कढीपत्ता हा आपला घरचा नेहमी फ्रेश असतो, त्यामुळे मी इथं कढीपत्ता लागेल तेव्हाच तोडून आणते, एक्स्ट्रा जास्त तोडून आणून ठेवत नाही. तर कांदा आपल्याला इथं असं छान असं भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जर सुकी भाजी करायची असेल तर कांदा जास्त वापरायचा, म्हणजे भाजीला एकदम अशी छान चव येते. आता कांदा इथं माझा भाजून झालेला आहे. यामध्येच आता मी जे राहिलेले जे मसाले आहेत ते दाखवणार आहे तुम्हाला. तर आता आपले हे सांडग्यामध्ये तिखट असल्यामुळे इथं आपण चटणीचा वापर थोडासा कमी करायचा आहे, कारण की यामध्ये आपण थोडीशी चटणी घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे जास्त तिखट वगैरे काही घालावे लागत नाही. मी ते 1 चमचा जवळजवळ तिखट घातलेला आहे. आता थोडंसं झणझणीत पाहिजे असेल तर थोडा असा अर्धा चमचा वाढवला तरी चालेल. आता मी इथं टोटल 1.5 चमचा तिखट घातलेला आहे, कारण की आमटी थोडीशी अशी घट्ट आणि तिखट पाहिजे त्यामुळे. तर आता यामध्ये मी थोडीशी धनेपूड घातलेली आहे. धनेपूडने चव छान येते. आता यामध्ये आपण छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय. इथे मी 1 ते 1.5 ग्लास असं पाणी वापरणार आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे आपल्याला, कारण की आपली घरगुती चटणी आहे बघा. मी यामध्ये कुठली बेडगी मिरची वगैरे वापरलेली नाही आहे आत्ता पावडर इथे, तरीसुद्धा आपल्या चटणीने किती छान असा कलर आलेला आहे. कारण की वर्षाची चटणी आपली छान असेल ना तर भाज्यांना इतर कोणतेही मसाले वापरावे लागत नाहीत, पाहू शकताय. आता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या आमटीला. आता आमटी छान उकळलेली आहे. यामध्येच आपण जे म्हणजे तिखट सांडगे चेचून घेतले होते ते घालून घेणार आहे. आता हे शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही, कारण की आपण डाळ भिजवून हे सांडगे केलेले आहेत, म्हणजे थोडेसे असे 5 ते 10 मिनिटंच ह्याला वेळ लागेल शिजण्यासाठी. एकदम शिजून तयार होतात आणि ह्याची आमटीसुद्धा खूप छान लागते आणि विशेष करून ही पावसाळ्यामध्ये इतकी छान आमटी लागते. आता पाहू शकता इथं पाणी कमी झालेलं आहे, आपले सांडगेसुद्धा शिजलेले आहेत. मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इकडे बघू शकताय किती दाटसरपणा वगैरे किती छान आलेला आहे. आता आपण यामध्ये उडदाची डाळ म्हणजे मिक्स डाळीचं केलेलं आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि मी ह्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तिखट सांडगे उन्हाळ्यामध्ये कसे करून ठेवायचे नक्की बघा माझ्या चॅनलवरती जाऊन. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.